नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. शेअर्सच्या नावाखाली डीसीसी बँकेकडून होणारी लूट थांबवा. Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून शेतकऱ्यांची लूट व फसवणूक. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दिलीप मजगे यांची केंद्रीय गृह व सहकार मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे शेतकऱ्यांकडून शेअर्सच्या नावाखाली कर्जांच्या 2.5% रक्कम कपात करून हजारो शेतकऱ्यांची लूट व फसवणूक केली जात असल्याची तक्रार भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दिलीपराव मजगे यांनी गृहमंत्र्यांकडे केली आहे. Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा देवणीकडून विविध सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी पीक कर्ज म्हणून दिलीप मजगे यांना 58,500 रुपये कर्ज म्हणून देण्यात आले होते. मात्र त्यांच्या नावे 60,000 रुपये कर्ज टाकण्यात आलेले आहे. उर्वरित 1,500 रुपये शेअर्स म्हणून बँकेच्या रजिस्टरवर लिहिण्यात आलेले आहे. मात्र या शेअर्सची कसलीही पावती दिलीप मजगे यांना देण्यात आलेली नाही. बँकेमार्फत वसुली चालू असून 60,000 रुपये व त्यावरील व्याज भरण्याची बँकेकडून मागणी करण्यात येत आहे. शेअर्सच्या नावाखाली घेतलेली रक्कम परत मिळत नसल्याने बँक शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तसेच शेअर्सच्या नावाखाली घेतलेली रक्कम व्याजासह सभासदाकडून वसूल करण्यात येत आहे. पुन्हा चालू वर्षी कर्ज देताना परत शेअर्सची रक्कम कपात करून कर्ज देत असतात. Latur जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांकडून शेअरच्या नावाखाली प्रत्येक वर्षाला करोडो रुपयाची लूट Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून चालू असून एका प्रकारे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात बँकेकडून फसवणूक करण्यात येत आहे. Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून होत असलेल्या या गैरव्यवहाराची व फसवणुकीची चौकशी शेतकऱ्याकडून शेअरच्या नावाखाली घेतलेली रक्कम परत करावी अशी मागणी दिलीप मजगे यांनी एका निवेदनाद्वारे केंद्रीय गृह व सहकार मंत्री माननीय अमितजी शहा तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे केली आहे. Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून शेतकऱ्यांची होत असलेली लूट व फसवणूक या विषयाकडे दिलीप मजगे यांनी लक्ष वेधल्यामुळे शेतकऱ्यांकडून दिलीप मजगे यांचे अभिनंदन करण्यात येत.